मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज बनवूया मस्त अशी बघा झणझणीत अशी वांग्याची भाजी तर चला बघूया हे जी एक क्विक रेसिपी मस्त असं बघा वांग्याची भाजी नमस्ते तर आज बनवूया आपण मस्त अशी वांगी तर वांगी घेतलेल्या आहेत बघा आज छान अशी वांगेची रेसिपी होणार आहे तर चार वांगी घेतले ते इथं घेतले लसूण आणि हिरवी मिरची घेतले त्या चार आणि इथं घेतलेलं आहे शेंगदाण्याचा कूट हळद घालून शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आहे मी आता ठेऊयाला साईडला आणि आपण वाटण बनवून घेऊया लसणाचं तर आता खलबत्ता घेतला आहे त्याच्यात टाकूया लसूण आणि मिरच्या मोडून टाकायच्या म्हणजे पटदशी बारीक होतात आता बारीक करून घेते मी बारीक करून घेतलेलं आहे बघा हिरवी मिरची याला ठेवूया साईड शेंगदाणे घेऊया तर शेंगदाणं टाकूया आपण लाल मिरची पावडर दोन चमच आता टाकूया एक चमचा धना पावडर थोडीशी हळद थोडंसं टाकूया मीठ आता होतोय ते थोडंसं तेल आता मसाल्याला छान असं मिक्स करून घेऊया बघा मसाला असा छान मिक्स करून घेतलेला आहे आता वांगी घेत घेऊया आणि वांग्याला असं छान घेऊया असं काढून घेऊया थोडं थोडं वांग्याची काट ही बी काढून घेऊया आणि मस्त असं कापून घेऊया बघा साईडचं काढून घेतलेलं आहे आता मध्ये असं कापायचं आणि खिडकी बघून कापा तर बघा मस्त अशी छान वांगी कापून घेतलेली आहेत आणि पाण्यात ठेवायची म्हणजे काळी नाही पडत भरून घेऊया वांगे आता छान असं पाण्यात असा भरून घेऊया मसाला किती सुंदर झालाय बघा तर भाजी किती खायला चव लागते करून बघा तुम्ही छान दाबून भरून घेऊया बघू शकताय मस्त असं आता सगळे वांगे असेच भरून घेते तर बघा मस्त अशी वांगी भरून घेतलेल्या आहेत आता गॅसवर ठेवलेले आहे कढाई कडाई आपली चांगली तापलेली आहे त्याच्यात ओतूया तेल आता तेल चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया अर्धा चमचा महुरी अर्धा चमचा जिरत थोडस टाकूया हिंग तेल हिरवी मिरची आणि लसूण पत्ता आणि टमाटो एक कापून घेतलेला आहे छान असं भाजून घेऊया मस्त असा खुशबू यायला लागल्या खूप छान दिसायला आल्या ना भाजी मस्त लागते खायला बी मसालाच आपला एवढा सुंदर बनलाय आता ह्याच्यात टाकल्या बारीक केलेली कोथंबीरी कापून घेतलेला चमच्यावर हळद तर ता हळद टाकल्यावर भाजून घेऊया छान असं छान असं भाजले तर ह्याच्यात सुड्या वांगी वांगी सोडून जर पाच मिनटं हलवून घेऊया थोडस टाकूया मीठ जास्त नाही आतमध्ये मसाल्यामध्ये मी भरलेलं आहे थोडस टाकलंय बघा बरस झाकून वाप देऊया म्हणजे लगेच वांगी शिजतात आता एक मिनिटभर झालेलं आहे मस्त अशी वाफ दिलेले आहे बघा किती छान वाफ दिलेले आहे मस्त आता जो मसाला उरला होता ते आपण कड्यामध्ये घालूया आणि ते भी छान असं मिक्स करून घेऊया मग अशीच घेऊन खावा काय वाटायला लागले ना तेवढी मस्त दिसाय लागली आता मी गरम पाणी करून घेतलेलं आहे करून घेतले आता वरती ह्याच्यात आजीला मिक्स करूया छान अशी वांगी शिजवून घेऊया बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आता झाकून एक पाच मिनिट शिजवून घेऊया करून शिजवायचं म्हणजे छान शिजते वांगी चला बघूया वांगी शिजलेत का तर बघू शकता मस्त अशी वांगी शिजायला लागलेत आपली दाखवते तुम्हाला मस्त असे शिजलेत बघा छान वांगी शिजलेले आहेत आता ह्याच्यावर टाकल्या कोथांबिरे कापून घेतलेले बघा मस्त शिजायला लागलेत वांगी मी किती छान कलर आलाय तुम्ही भाताबरोबर भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकता तर मस्त झालेलं आहे वांग खायला बी रेडी आहे आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला आणि मस्त असं छान झालं बघा घट्ट अशी किती छान भाजी शिजल्या वांगी बी मस्त शिजले ती तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा वर नवीन असाल तर ला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन सोबत तोंड पात्र खात राहा मस्त राहा बाय